नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघूया सिद्धासन. सर्वप्रथम योगा मॅटवर सुखासनात बसायचं आहे. पाय मोकळे सरळ सोडायचे आहेत. पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे. आता तुमचा उजवा पाय गुडघ्यात वाकवा आणि उजव्या पायाची बोटं डाव्या पायाची मांडी आणि नडगी यांच्यामध्ये ठेवा. आता तुमचा डावा पाय गुडघ्यातून वाकवा आणि डाव्या पायाची टाच उजव्या पायाच्या टाचेवर येईल अशा पद्धतीने डाव्या पायाची बोटं उजव्या पायाची मांडी आणि पिंडरीच्या मध्ये घालण्याचा प्रयत्न करा. तुमची मांडी थोडी मोठी दिसेल. त्यानंतर दोन्ही हात एकमेकांवरती ठेवा. दोन्ही हाताचे तळवे वरच्या दिशेने असतील किंवा तुम्ही ज्ञानमुद्रेत बसू शकता. पाठीतून मानेतून सरळ बसायचं आहे. डोळे बंद करायचे आहेत. सुरुवातीला 1 मिनिट किंवा 5 मिनिटापासून सुरुवात करू शकता. या आसनाचा नियमित सराव केल्यामुळे तुमचे पाय, घोटे, नितंब, गुडघे, हॅमस्ट्रिंग, श्रोणी, क्वाड्रिसेप्स इत्यादी शरीराचा भाग, स्नायू मजबूत होतात. या आसनाने एकाग्रता वाढते, मन स्थिर आणि शांत होते. या आसनात बसून जे काही वाचले जाते ते चांगल्या प्रकारे लक्षात राहते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जरूर या आसनाचा सराव केला पाहिजे. शरीराच्या व मनाच्या विश्रांतीसाठी फार उपयुक्त आसन आहे. गुडघ्यांचा ताठरपणा निघून जातो. मणक्यात दुखत असेल तर हे आसन करू नये.